तुही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अंजली ही घरातील सर्व दागिने घेऊन अर्णव ईश्वरीच्या जवळ येते आणि ईश्वरीला बोलते, आता उद्या होणाऱ्या पूजेसाठी तुला हे सर्व दागिने घालून पूजेला बसायचं आहे. त्याच वेळेस अर्णव बोलतो, हो ते सर्व दागिने घालून. अंजली त्याला उत्तर देते, नाही अर्णव, हे सर्व दागिने तुला तिला घालायचे आहेत आणि हीच आपल्या राजशेखरच्या घरातील परंपरा आहे. नंतर आपण पाहतो अर्णव हा अतिशय प्रेमाने शिरला व सर्व दागिने घालतो आणि ईश्वरीही तिथून जाऊ लागते. त्यावेळेस अर्णव हा तिचा हात पकडतो आणि बोलतो, मी सिंदूर फक्त परंपराच नाही तर हा माझा हक्क आहे आणि हा माझा हक्क मी कधीच कोणाला देणार नाही. तेव्हा शीर बोल ईश्वरी बोलते, मी तर हे नाते मनातच नाही, आज पुन्हा परंपरेच्या नावाखाली मी या नात्यामध्ये पुन्हा अडकत आहे. तेव्हा अर्णव तिला अवतार देतो, तू आवाज देतो, तू जरी हे नाते मनात नस नसलीस तरी लवकरच तू हे नाते मानायला सुरुवात करणार आहेस. तेव्हा ईश्वरी ही रागाने त्याच्याकडे पाहू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी अर्णवच्या सोबत आपले नाते मान्य करणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तुही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.